नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत की डीमार्टमधून आपण महिन्याचा किराणा कसा करायचा आणि कोणकोणत्या गोष्टी लक्षात ठेवायला पाहिजे आणि कोणत्या वस्तू आपण डीमार्टमधून घ्यायची नाही ते आज आपण यामध्ये बघणार आहोत. तर आपण जे पॅकिंग वस्तू असतात त्या आपण डीमार्टमधून आणायला हवेत. आधी आपण घरून लिस्ट बनवून घेऊन जायची. जर आपण लिस्ट नाही बनवली तर आपण भरपूर वस्तूंचं आपण सामान खरेदी करून घेतो आणि तेव्हा बिल भरपूर जास्त होते, म्हणून आपल्याला डीमार्टमध्ये जायला नकोसे वाटते. आधीच जाण्याच्या आधी पूर्णपणे प्लॅनिंग करून घ्यायची, किचनमध्ये सर्व चेक करून घ्यायचं कोणकोणती वस्तू आणायची आणि ती लिस्टमध्ये टाकायची आणि ती लिस्ट घेऊन जायची. त्यामुळे काय होतं, आपल्याला वस्तू पटापट घेता येतात आणि आपण जी वस्तू आपल्यासमोर दिसली ती उचलत नाही. लिस्ट घेतल्यामुळे काय होते, आपण पटापट लिस्टमधून सामान बघतो आणि पटापट उचलतो आणि घेऊन येतो आणि त्यानंतर आपल्याला भरपूर वेळ लागत नाही. नाहीतर आपण पूर्णपणे टाईमपास केल्यामुळे तिथे 2-3 तास लागून जातात, परत लाईनमध्ये नंबर लावावा लागतो. तर लिस्ट बनवण्याचा हा एक फायदा असतो. त्यानंतर आपण घरी आल्यानंतर आपण ज्या ज्या वस्तू आणलेल्या आहेत त्या लिस्टमध्ये जे आपलं बिल असतं त्या बिलमध्ये चेक करायचं आणि त्याची प्राईस काय लावलेली आहे ते देखील आपल्याला समजते. तर जास्त करून ना साबुदाणे हे डीमार्टमधनं आणायचे नाहीत. एकदा मी साबुदाणे आणलेले तर ते पूर्णपणे भिजले नव्हते, पूर्णपणे कडक झालेले. तर मी कधीपासून साबुदाणे डीमार्टमधनं आणत नाहीत. आणि जे पॅकिंग वस्तू असते, टूथपेस्ट वगैरे असतात, ऑइल, टूथपेस्ट हे आपल्याला रिजनेबल प्राईसमध्ये कमी किमतीमध्ये मिळून जाते. जसे की बाहेर आपल्याला त्याच किमतीमध्ये घ्यावे लागते, जे प्रिंटवरती असतं त्याच किमतीवरती आपल्याला बाहेर घ्यावे लागते. जसे की पावभाजी मसाला असेल तर आपण तो जर बाहेर घ्यायला गेलो तर जी किंमत त्याच्या प्रिंटवरती असेल तोच आपल्याला खरेदी करायला मिळेल, पण डीमार्टला आपल्याला त्याचे 3-4 रुपये किंवा 2 रुपये कमी मिळतात. आपण बरेच सारे वस्तू घेतो त्याच्यामुळे आपल्याला बऱ्याच आपली सेविंग होते आणि एकत्र महिन्याचा किराणा देखील होऊन जातो. आणि जे मोठ्या वस्तू असतात, जे मोठे पॅकिंग झालेल्या वस्तू असतात त्यांच्यावरती 20 रुपये वगैरे डिस्काउंट असतो, आपले ते सूट मिळून जाते. मेन म्हणजे आपल्याला फ्रेश माल मिळतो. फ्रेश माल यामुळे मिळतो कारण डीमार्टमध्ये भरपूर जण शॉपिंग करतात, त्यामुळे तिथे नवीन नवीन माल येत असतो. जर तुम्हाला गहू घ्यायचा असेल, डाळी घ्यायचं असेल तर तुम्ही नक्कीच डीमार्टमधून ती खरेदी करू शकता. आता डीमार्टमध्ये आसाम चहा देखील मिळते, तर ती देखील तुम्ही खरेदी करू शकता. मी कधीपासून डीमार्टमधलीच आसाम चहा वापरत आहे. मुलांना जर प्रोटीन पावडर आणायचं असेल तर मी पिडियाशोर वापरते. तर पिडियाशोर दुसरे तुम्ही कोणते वापरत असाल तर ते देखील तुम्हाला जी प्रिंट आहे त्याच्यापेक्षा तुम्हाला 20 रुपये 10 रुपये कमी मिळेल. जसे की आपण शॅम्पू वगैरे घेतो त्यामध्ये देखील आपल्याला डिस्काउंट मिळून जातो आणि आपली महिन्याची शॉपिंग देखील होऊन जाते. परत परत आपल्याला दुकानावर जाण्याची गरज पडत नाही, कारण एकदाच आपण ते सर्व बिल पे करून देतो.
साबण देखील आपण आणत असतो तर महिन्याचे आणतो. जर आपण असं लोकल किराणावरती गेलो तर आपण महिन्याचे एवढे घेत नाही, एक साबण दोन साबण आपण घेऊन येतो. तुम्ही डीमार्टमधून कशा पद्धतीने शॉपिंग करतात, काय काय वस्तू खरेदी करतात आणि काय काय वस्तू अवॉइड करतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. मी माझ्या घरामध्ये जे कडधान्य जास्त प्रमाणात वापरतो, प्रोटीन जास्त असतं कडधान्यांमध्ये, म्हणून मी कडधान्य जास्त प्रमाणात वापरते. भाजीपाला असतोच, पण त्याच्यासोबत कडधान्य जरी आपण घेतलं तर आपल्या बॉडीसाठी म्हणजे आपल्या हेल्थसाठी चांगलं आहे. तसेच आपण जे विस्पर असतात, तर लेडीज लोकांचे जे विस्पर असतात ते जर तुम्ही बाहेर घेतलं तर ते 50 रुपयाला मिळेल आणि तुम्ही डीमार्टमध्ये जर घेतलं तर ते 45 रुपयाला मिळेल, म्हणजे आपल्याला 5 रुपयाची सूट मिळते. म्हणून मी महिन्याचा पूर्ण किराणा हा डीमार्टमधूनच करत असते. त्यामुळे बऱ्यापैकी आपल्या वस्तू देखील घरामध्ये येऊन जातात आणि परत परत आपल्याला जाण्याची गरज पडत नाही आणि सेविंग देखील होऊन जाते. मी असे जे तुम्हाला स्क्रीनवरती दाखवते असे प्रिंटेड वस्तू असतात जे पॅकिंगमध्ये असतात ते मी डीमार्टमधून घेऊन येते. बाहेर मी खरेदी करत नाही म्हणून एकदाच खरेदी करून घेते. आणि तो सगळा किराणा आपण आणलेला असतो तो एकदाच किचनमध्ये आपल्या ज्या बरणे वगैरे असतात, कंटेनर असतात त्यांना क्लीन करून आपण एकदा डब्यात टाकला गेला की महिनाभर आपल्याला बघण्याची टेन्शन नसते. मी नेहमीच तुमच्यासोबत दैनंदिन जीवनामध्ये जे घरामध्ये आपल्याला आवश्यक वस्तू असतात, काही प्रोडक्ट असतात त्यांच्याबद्दल रिव्ह्यू शेअर करत असते आणि तुम्ही चांगला सपोर्ट करतात. तुम्हाला जर असे व्हिडिओ बघायचे असतील, इंटरेस्टेड असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.